तर सर, या म्हणजे हे निवडणुका, त्याच्या अगोदरचा प्रचार आणि आता लागलेला निकाल, जरा तुमचं ऑब्झर्वेशन सांगा ना.
आत्ताच्या निवडणुकांचे म्हणजे आताच्या मतमोजणीचे जे कल आपल्या समोर दिसत आहेत त्याच्यानुसार हे स्पष्ट झालेलं आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुती एका विक्रमी बहुमताकडे वाटचाल करते आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 50 वर्षात अशा तऱ्हेचं बहुमत कुठल्याही पक्षाला किंवा आघाडीला मिळालेलं नव्हतं. असं बहुमत आज मतदारांनी भाजपा प्रणित महायुतीला दिलेलं आहे. या निकालाचे खूप दूरगामी परिणाम होणार आहेत. एक तर 1978 मध्ये शरद पवारांनी वसंतदादा पाटलांचा विश्वासघात करून मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि तेव्हापासून एक अत्यंत घातकी राजकारण त्यांनी महाराष्ट्रात चालू केलं. त्याला कडव्या जातीय द्वेषाची धार होती आणि हे सगळं राजकारण करत असताना त्यांनी केलेल्या राजकारणामुळे आणि इतर अनेक कारणांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची एक कोंडी झाली होती. 40 वर्षे ही कोंडी कायम होती आणि ही कोंडी इतकी विचित्र होती की 4 पक्षांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण विभागलं गेलं होतं आणि चारही पक्ष जवळपास सारख्या ताकदीमध्ये टिकून होते आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या समाजकारणाला, महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीला, औद्योगिक प्रगतीला जी दिशा मिळायला पाहिजे ती मिळत नव्हती. ती कोंडी या निवडणुकीने फोडून टाकली. ते जे शरद पवारांनी सुरू केलेलं विश्वासघाताचं राजकारण होतं त्याला जनतेने पूर्णपणे नाकारलं, पूर्ण.
ओके.
आणि त्याचबरोबर पवार ठाकरे यांची जी घराणेशाही होती ती घराणेशाही सुद्धा जनतेने नाकारली. जनतेला आता सामान्य माणसाचं, सामान्य कार्यकर्त्याचं राजकारण पाहिजे, सामान्य जनतेचं राज्य पाहिजे आणि तो कौल जनतेने या निवडणुकीमध्ये दिलाय. महाराष्ट्राच्या राजकारणाची नवी फेरमांडणी करण्याचा रस्ता पूर्ण मोकळा झाला, एक राजमार्ग उपलब्ध झाला आणि इथून पुढे महाराष्ट्राच्या राजकारणाला चांगली दिशा मिळेल, वेगळी दिशा मिळेल आणि त्यापेक्षा सुद्धा महाराष्ट्राच्या प्रगतीला जो अडथळा निर्माण झाला होता, जी खीळ बसली होती, महाराष्ट्राच्या आर्थिक औद्योगिक प्रगतीला ज्या बाधा निर्माण झाल्या होत्या त्या आता दूर होतील. पुढच्या काळामध्ये आम्ही जसं निवडणुकीच्या पूर्वी म्हटलं होतं की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था करण्याचा उद्देश बाळगून आम्ही जनतेसमोर गेलो होतो. जनतेने आम्हाला कौल दिलाय, जनतेने आम्हाला पाठिंबा दिलाय आणि मला पूर्ण विश्वास आहे की 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था जेव्हा आपण महाराष्ट्राची उभी करू त्यावेळेला महाराष्ट्र हे देशातलं सर्वात प्रगत औद्योगिक राज्य असेल, सर्वात प्रगत अशा तऱ्हेचं शेतीच्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेलं राज्य असेल आणि सर्व अर्थाने आर्थिक क्षेत्रातली प्रगती, आर्थिक क्षेत्रातला विकास, सर्वांगीण विकास हा महाराष्ट्राने साध्य केलेला असेल. त्यामुळे या निवडणुकीने महाराष्ट्राच्या भविष्याची वाटचाल खूप सोपी केली, स्पष्ट केली. याबद्दल या जनतेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी थोडीच आहे. ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी मेहनत घेतली, प्रचारासाठी काम केलं, प्रचार मोहीम एक वेगळ्या पद्धतीने राबवली, असे सर्व आमचे कार्यकर्ते आणि त्याशिवाय आमच्या महायुतीतल्या सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते आणि नेते यांचं सुद्धा या विजयामध्ये मोठं योगदान आहे. त्यांचं सुद्धा या निमित्ताने अभिनंदन आहे.
सर, लोकसभा इलेक्शनमध्ये महाराष्ट्रात तर म्हणजे महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं होतं, पण अवघ्या 4-5-6 महिन्यातच हा इतका प्रचंड फरक कशामुळे झाला असेल वाटतं?
एक तर त्याच वेळेला मी हे स्पष्ट केलं होतं की तो जो काही त्या लोकसभा निवडणुकांचा निकाल होता तो महाविकास आघाडीचा विजय नव्हता, आमचा पराभव होता.
अच्छा.
आणि आमच्या काही काय म्हणूया त्याला ढिलेपणामुळे म्हणा किंवा
अति आत्मविश्वास.
दुर्लक्ष करण्यामुळे जो काही परिणाम, हॅलो,
हां, म्हणजे त्यावेळी आत्मविश्वासही होता ना, म्हणजे लोक कार्यकर्त्यांना की आपण येऊ म्हणून.
हा म्हणजे थोडासा अति आत्मविश्वास नडला, त्याच्यातून आलेला ढिलेपणा नडला आणि त्याच्यातून जो फरक पडला, म्हणजे त्यावेळेला सुद्धा आम्हाला मिळालेली मतं आणि मविआला मिळालेली मतं याच्यामध्ये 1-1.5 टक्क्याचंच अंतर होतं.
बरोबर.
पण नंतरच्या गेल्या 4 महिन्यामध्ये लोकसभेच्या वेळेला जेवढी मतदारसंख्या होती त्याच्यापेक्षा 9.5% मतदारांची नोंदणी नवीन झाली.
अच्छा.
आणि एवढी मतदारसंख्या वाढल्यानंतर मतदानाचा टक्का 5% वाढला. म्हणजे जवळजवळ 10.5-11% वाढीव मतदान हे या विधानसभा निवडणुकीला झालं असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचे परिणाम हे आपल्याला आत्ताच्या निकालांमध्ये दिसत आहेत की ज्या वेळेला हे वाढीव मतदान झालं त्यावेळेला सुद्धा मी हे स्पष्ट केलं होतं की हे विकासासाठी केलेलं मतदान आहे, हिंदुत्वाच्या आवाहनासाठी केलेलं मतदान आहे. आणि काँग्रेस आणि मावियाचा जो भ्रष्टाचारी कारभार 2.5 वर्षामध्ये बघितला त्याच्या विरोधात केलेलं मतदान आहे. आणि माझे तिन्ही मुद्दे हे महाराष्ट्रातल्या मतदारांनी आज खरे ठरवलेत.
अच्छा. सर, आता सरकार स्थापन होईल तर कसा फॉर्म्युला असेल? कारण यापूर्वी मागच्या 2.5 वर्षामध्ये भाजपचे आमदार जास्त असूनही भाजपला मंत्रिपदं तशी फारच कमी मिळाली होती, त्यातही महत्त्वाची खाती नव्हतीच. आता मात्र भाजपला मोठं मताधिक्य आहे, तर मग काय काय स्थिती असेल, म्हणजे मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाईल?
नाही, त्या सगळ्याचे निर्णय पक्षाचं नेतृत्व जे आहे, राज्यातलं आणि केंद्रातलं नेतृत्व आहे, आमची जी निर्णय घेण्याची पद्धत आहे, प्रक्रिया आहे, त्यानुसार ते सगळे निर्णय होतील, यथावकाश ते सगळे निर्णय होतील, आपल्या समोर येतील.
अच्छा.
चालेल, thank you sir.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.